नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो दोन हजार चोवीस खरीप हंगामामध्ये ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोंबर आणि जू जून जुलैमध्ये अतिवृष्टी ही सर्व जिल्ह्यामध्ये झाली होती. तर त्यामध्ये कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे अधिसूचना काढण्यात आली होती आणि शेतकरी मित्रांनो, कोणत्या जिल्ह्याची अधिसूचना काढायची राहिलेली आहे आणि त्यासाठी कोणते जिल्हे पात्र होणार आहेत आणि कोणत्या जिल्ह्याला किती रक्कम ही पात्र झालेली आहे अधिसूचना काढलेल्या जिल्ह्यासाठी आणि नुकसान भरपाई, अतिवृष्टी नुकसान भरपाई जी आहे ती कधी वाटप होणार आहे आणि पीक विमा हा कधी वाटप होणार आहे, त्याविषयी आपण सविस्तर माहिती घेऊयात. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर म्हणजे तर शेतकरी मित्रांनो तर शेतकरी मित्रांनो सर्वात अगोदर अधिसूचना ही परभणी जिल्ह्याची निघाली होती. तर परभणी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांनी ही अधिसूचना आचारसंहितेच्या अगोदर काढली होती. तर शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये सात लाख दहा हजार एवढे शेतकरी यासाठी पात्र झालेले आहेत. तर त्यांच्यासाठी साडेतीनशे कोटी एवढी रक्कम मंजूर करण्यात आली आहे आणि ही रक्कम दोन डिसेंबर म्हणजे उद्यापासून वाटप हे सुरू होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या जिल्ह्यामधील सर्वच्या सर्व मंडळे हे पात्र करण्यात आले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे नांदेड. नांदेड जिल्ह्यामधील तीस महसूल मंडळे हे पात्र करण्यात आले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, त्यासाठी साडेतीन लाख एवढे शेतकरी यासाठी पात्र झाले आहेत. अग्रिम रक्कमसाठी लवकरात लवकर म्हणजे उद्यापासून वाटप होणार आहे. तर ही माहिती जी आहे ते जिल्हाधिकारी नांदेड यांच्यामार्फत कळवण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, नांदेड जिल्ह्यामध्ये साडे तीनशे साडेतीन लाख एवढ्या शेतकऱ्यांना दोनशे सत्तावन्न कोटी एवढे मंजूर करण्यात आलेले आहेत. तर त्यामध्ये सर्वच्या सर्व मंडळ हे पात्र करण्यात आलेले आहेत. त्यासाठी सोयाबीन असेल, कपाशी असेल, या पिकासाठी हे महसूल मंडळ पात्र झाले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे हिंगोली. हिंगोली जिल्ह्यातील सर्वच्या सर्व महसूल मंडळासाठी सोयाबीन, कपाशी आणि खरीप ज्वारी आणि तूर या पिकासाठी अग्रिम जे आहे ते मंजूर करण्यात आले आहे. तर शेतकरी मित्रांनो, यासाठी सर्वच्या सर्व महसूल मंडळ हे पात्र करण्यात आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यामधील सर्वच्या सर्व महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झाली होती. तर त्यासाठी पंचवीस अग्रिम पंचवीस टक्के अग्रिमसाठी सर्वच्या सर्व जिल्हे हे पात्र झाले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, या चार जिल्ह्यांची अधिसूचनाही काढण्यात आली होती. तर शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आचारसंहिता लागू झाल्या. शेतकरी मित्रांनो, पंचवीस टक्के अग्रिमसाठी अधिसूचना काढण्यात आल्या नव्हत्या, कारण आचारसंहिता ही लागू झाली, त्यामुळे बाकीच्या जिल्ह्यांचे जे अधिसूचना आहे ते आता काढण्यास सुरुवात करण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यासाठी कृषी विभागामार्फत सर्वच्या सर्व माहिती ही शासनाकडे पाठवण्यात आलेली आहे. त्यासाठी जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून सर्व जिल्ह्यांची आता राहिलेली अधिसूचना लवकरच काढण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या चार जिल्ह्यांची जे अतिवृष्टी झाल्यामुळे यांचंही अधिसूचना काढल्यामुळे यांना पीक विमा जो आहे तो उद्यापासून म्हणजे दोन डिसेंबरपासून वाटप होणार आहे. तर ही माहिती जी आहे ते कृषी विभागामार्फत कळवण्यात आली आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढचे जे माहिती आहे ती म्हणजे अतिवृष्टी नुकसान भरपाई. तर त्यासाठी सर्वच्या सर्व जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी ही झाली आहे. तर त्या जुलैमध्ये झाले असेल, डिसेंबर झाले, ऑक्टोबरमध्ये झाले असेल किंवा सप्टेंबरमध्ये झाले असेल किंवा ऑगस्टमध्ये झाले असेल, या सर्व शेतकऱ्यांना जी अतिवृष्टी झालेल्या भागामध्ये सर्वच्या सर्व शेतकरी ही पात्र करण्यात आलेले आहेत. तर त्यांना एकच वेळेस हे अतिवृष्टी नुकसान भरपाई मिळणार आहे. तर त्यासाठी निधी जो आहे तो आणखीन मंजूर करण्यात आला नाही आलेला नाही. त्यासाठी दोन हजार सातशे एवढे कोटीची रक्कम मागणी करण्यात आली आहे कृषी विभागाच्या माध्यमातून स शासनाकडे. ते म ती रक्कम आणखी मंजूर करण्यात आलेली नाही. ज्यावेळेस सरकार स्थापन होईल त्यावेळेस यासाठी निधी जो आहे तो मंजूर करण्यात येईल. तर शेतकरी मित्रांनो, अशा नवीन माहितीसह आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक बेल आयकन दाबा आणि एक लाईक नक्की करा. धन्यवाद.